Agro solution पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा दिवसानंतर म्हणजे एक 15 दिवसानंतर पाऊस हा पडलेला आहे आणि थोड्या प्रमाणात हा पाऊस पडलेला आहे. म्हणजे बऱ्याचशा दिवसानंतर एक महिन्यापासून जवळपास एक 15 ते 20 दिवसापासून बखाड पडलेलं होतं आणि पावसाची प्रतीक्षा ही प्रत्येक शेतकरी बघत होते. शेतकरी मित्रांनो, फुलंब्री तालुक्यामध्ये एक अशी घटना घडलेली आहे जी आले उत्पादक शेतकऱ्यांसाठी फार वाईट आहे. बऱ्याचशा भागावर जे आहे 150 आपलं 170 ते 200 एकर क्षेत्रावरती जे आले उगवलेलंच नाही. ज्या अक्षरशः शेतकऱ्यांनी आले मोडून आणि तिथं मका किंवा मक्यासारखी पिकंही घेतली. आणि त्या पाठीमागचे जे कारण आहे शेतकरी मित्रांनो फार वेगवेगळे आहे. बीज प्रक्रियामध्ये झालेली चूक, त्यानंतर एकापेक्षा जास्त टेक्निकल ॲड करून जे केलेली ड्रिंचिंग किंवा बेसल डोसेसमध्ये वापरलेले वेगवेगळे खतं, यामुळे त्या आले जे आहे त्या आलेचं जर्मिनेशनही झालेलं नाही. म्हणजे असं एकंदरीत 170 ते 180 एकर आपण एक लमसम आकडा हा पकडतोय, तर याच्यापेक्षाही जास्त प्रमाणात हे आले जर्मिनेशन झालेलं नाही. म्हणजे बरेचसे जे प्लॉट आहे ते उगवलेलेच नाही. 1.5 महिना झालेला आहे, पाणीही व्यवस्थित आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे, पण काही कारणास्तव बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही जे बीज प्रक्रिया केली त्या औषधामुळे सुद्धा आम्हाला असं वाटतं की आमचे आले हे उगवलेले नाही. बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे आम्ही ज्या आळवण्या केल्या ठिबकद्वारे तर त्या आळवण्यामुळेही ज्या आमचं आले हे उगवलेलं नाही. शेतकरी मित्रांनो, म्हणजे एक लक्षात घ्या की आपण आले लागवड करतो, जे नवीन शेतकरी आहे, जुने शेतकरी आहे, तर आपल्याला काय वाटतं की बा आता केमिस्ट्री एक असा विषय रसायनशास्त्र की एकापेक्षा जास्त तुम्ही जर केमिकल ॲड केले तर त्या केमिकलची रिॲक्शन होते, त्या रसायनांची रिॲक्शन होते आणि त्याच्यापासून एक हानिकारक पुन्हा एक वेगळाच जे आहे कंटेंट द्रव्य ते वेगळाच तयार होतो. कारण की आम्ही जेव्हा केमिस्ट्री शिकत असतो, एखादा जर समजा तुम्ही आपण थोडक्यात एखादं मिश्रण जेव्हा करतो केमिकलचं, तर त्या केमिकलच्या मिश्रणापासून एक नवीन त्याच्या डिस्टिल ते केमिकल डिस्टिल होऊन 2 ते 4 केमिकल ॲड केल्याच्या नंतर तर त्या केमिकलचा एक वेगळाच केमिकल तयार होतो आणि त्यापासून एक आपल्या निसर्गालाही धोका असतो आणि एक आपल्या जमीन आणि आपल्या पिकालाही धोका असतो. बरेचसे शेतकरी काय करतात की फवारणी करत असताना किंवा ड्रिंचिंग करत असताना काय करतात की एक इन्सेक्टिसाईड, एक फंगीसाईड असे घेतात की एखादं असं इन्सेक्टिसाईड असतं की त्यामध्ये फंगीसाईड चालत नाही किंवा इतर कुठलं PGR चालत नाही किंवा याच्यामध्ये एखादं फंगस जर चालत नाही तर आपण त्याला खुशाल ॲड करतो आणि आपल्या पिकाला हे देतो. तर त्यामुळं होतं काही नाही, त्यामुळं तात्पुरतं आपल्याला काय घडणार आहे तर ते आपल्याला माहीत होत नाही. एक तर आपल्या मातीचा खराब होऊ शकतो, नाहीतर आपलं एक पीक हे खराब होऊ शकतं. आणि आले पिकावर शेतकऱ्याचा सध्या असा ट्रेंड आहे की जो जास्त खर्च करेल त्याचा जास्त उत्पन्न निघेल आणि त्याला जास्त भाव भेटेल. आजची कंडिशन बघितली, 200 एकर जे शेतकरी आहे, जे मालक होते ते 200 एकर शेतीचे, ज्यांनी जे आले लागवड केलं होतं, 11 ते 10 ते 11 हजार रुपये प्रति क्विंटल दराने घेऊन आणि 1 एकर लागवड करायची तर आज 1.5 ते 1.75 लाख रुपये खर्च आहे. पण आज जर ते 1.75 ते 1.75 लाख रुपये एका महिन्यानंतर तयार करूनही जर उगवलेलं नसेल तरी सगळ्यात वाईट ही आले उत्पादक शेतकऱ्यासाठी गोष्ट आहे. शेतकरी मित्रांनो, विषय असा असतो की प्रत्येक हे तुमच्या डोक्यातून फॅट आहे तो काढून टाका की आलेला जास्त खर्च केला तरच उत्पन्न येतं किंवा जास्त बेसल डोस दिले किंवा जास्त फवारण्या केल्या, जास्त ड्रिंचिंग केली म्हणूनच आले टिकून राहतं. शेतकरी मित्रांनो, हे असं काही नाही आहे, निसर्ग आहे आणि थोडं पर्यावरण आणि थोडं आपला थोडं बॅलन्स समतोलपणा जर ठेवला तर पीक हे चांगलं येतं. आणि बरेचसे शेतकरी कमेंट करतात की म्हणतात की आम्हाला आधी शेड्यूल द्या असं की शेतकरी मित्रांनो, तुम्ही आधी शेड्यूल मागणं म्हणजे एक समजा की तुम्ही जिवंत व्यक्ती जो आहे तुम्ही म्हणतात की मी कधी मरणार आहे ती मला तारीख सांगा, हे असं तुमचं होतं आहे. म्हणजे पीक आज सध्या चांगलं आहे, तुम्हाला आधी शेड्यूल काय पाहिजे. शेतकरी मित्रांनो, जे आहे तसे तण झालं तण काढा, खता जे आपले आपण पारंपरिक जे फर्टिलायझर वापरतो, बेसल डोसेस वापरतो, म्हणजे जे कोणी 10-26, 12-32, 1840 या अशी खतांचा वापर करा. जास्त कमीत कमी केमिकलचा वापर करा आणि एकापेक्षा जास्त तुम्ही ज्या कृषी सेवा केंद्रातून किंवा ज्या फर्टिलायझर लायसन्स होल्डर फर्टिलायझरकडून जे टेक्निकल घेतात, जे केमिकल घेतात, तर त्यांना विचारत जा की हे केमिकल ह्या या केमिकलमध्ये ॲड केलं तर चालेल का, फवारणीमध्ये चालेल का किंवा ड्रिंचिंगमध्ये चालेल का. आणि आता केमिकल परचेस करत असताना पुन्हा एक गोष्ट लक्षात घ्या की त्या केमिकलचा तुमचा ते केमिकल व्हॅलिड आहे का, त्याचा गव्हर्नमेंट अप्रूव्ह आहे का, त्याचा क्वालिटी रिपोर्ट कसा आहे, त्याच्यामध्ये कंटेंट जे मेन्शन केलेलं आहे ते कंटेंटचा क्वालिटी रिपोर्ट आहे का आणि त्याला ऑथॉरिटी आहे का विकण्यासाठी. कारण बरेचसे PGR असतील किंवा बरेचसे प्रोडक्ट असे आहे की ते मार्केटमध्ये अंधाधुंद पद्धतीने विकले जात आहे, त्याला काहीच म्हणजे इलिगल पद्धतीने विकले जात आहे, त्याला ना लायसन आहे, ना त्याचा ओ फॉर्म आहे, ना त्याचा लॉट नंबर आहे, असं ब्लॅकमध्ये बऱ्याचशा गोष्टी विकल्या जात आहे शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही याची काळजी घ्या. आज फुलंब्री तालुक्यामध्ये जी गोष्ट घडलेली आहे एकदम लाजीरवाणी गोष्ट घडलेली आहे, इतका प्रमाणात आल्याचे नुकसान झालेलं आहे, तर ते नुकसान हे भरून काढता येऊ शकत नाही. आज तुम्ही मार्केट चालू रेटनुसार जर 200 एकरचं प्रोडक्शन जर बघितलं तर ते प्रोडक्शन आज बाद झालेलं आहे शेतकरी मित्रांनो. तर अशाच शेतकरी मित्रांनो थोडी काळजी घ्या आणि कोणी काय सोडतं कोणी काय करतं याच्यावर लक्ष न देता आपण आपल्या स्वतःच्या पिकावर लक्ष द्या आणि कमी आलेला असं एक तुमच्या डोक्यातून काढून टाका का जास्त खर्च केला तरच पीक येतं, अशातला काही प्रकार नाही शेतकरी मित्रांनो. कमी खर्चामध्येच आल्याचं हे पीक येत असतं. एकूण 17 अन्नद्रव्य प्रत्येक पिकाला लागतात, तसे आले पिकालाही लागतात, त्याच्या व्यतिरिक्त त्याला जास्त काही लागत नाही. वरतून फवारण्या वगैरे असतील हे असतील तुम्ही तुमच्या पद्धतीनं करा. आणि एक ज्या लोकांना माहिती आहे, ज्या लोकांना त्या क्षेत्रामध्ये भरपूर दिवसापासून आहे किंवा मार्केटिंगवाले कंपनीचे लोक असतात जे आपल्या रिलेशनमधले असतात, तर त्यांना तुम्ही एक चौकशी करून तुम्ही त्यांना विचारू शकतात की बा कुठलं केमिकल कुठल्या याच्यामध्ये चालतं का, फंगीसाईडमध्ये चालतं का, एखादं बुरशीनाशक किंवा एखादं कीटकनाशक, एखादं PGR किंवा आपण ड्रिंचिंगमध्ये करणारे जे प्रोडक्ट आहे ते त्यांचा मेळ कसा घालायचा, कसं ड्रिंचिंग करायचं, हे सगळं तुम्ही त्या लोकांना विचारून त्यांच्या खात्रीशीर पद्धतीने तुम्ही ते करा, जेणेकरून तुम्हाला याचा नुकसान होणार नाही. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ असा घ्यावा असा वाटला की बा बऱ्याचशा शेतकऱ्यांचं आमच्या तालुक्यामध्ये जे नुकसान झालेलं आहे आणि अजूनही बरेचसे म्हणजे एकंदरीत पेपरवरच्या बातमीनुसार 170 एकरपर्यंत आहे आणि अजून काही सांगता येत नाही शेतकरी मित्रांनो. तर आकडा जर चांगली चौकशी झाली तर आकडा अजून काही वाढू शकतो. तरी प्रत्येक शेतकऱ्यांनी लक्ष घ्यावं आणि आपल्या पिकाला जे पाहिजे तेच द्यावं. शेड्यूल वगैरे असा काही राहत नसतो शेतकरी मित्रांनो. शेड्यूल हा म्हणजे आपल्या वातावरणानुसार पीक जर जोमदार आहे, चांगलं जर्मिनेशन झाले, चांगली वाढ झालेली आहे, त्यानुसार आपण आपलं पाऊल टाकावं लागतं किंवा उद्या होणारा रोग हा आज आपण कव्हर करू शकत नाही. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.